पहिल्या पत्नीशी घटस्फोट न घेताच व्हि शांताराम यांनी केलेली आणखी दोन लग्न. जाणून घ्या त्यांचं प्रेमी जीवन कसं होतं. मराठी सिनेसृष्टीसोबतच संपूर्ण भारतीय सिनेसृष्टीत मोलाचे योगदान देणारे व्यक्तिमत्व म्हणजे व्हि शांताराम. बाबूराव पेंटर यांच्या फिल्म स्टुडिओमधून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. पुढे त्यांनी स्वतःची राजकमल फिल्म कंपनी चालू केली. आज व्हि शांताराम यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊया. व्हि शांताराम यांची फिल्मी कारकीर्द फारच सुपरहिट ठरली, पण त्यांचे वैयक्तिक आयुष्य मात्र फार चढउतारांनी भरले होते. त्यांचे प्रेमी जीवन हे नेहमीच वादविवादाने भरले होते. व्हि शांताराम हे तब्बल तीनदा बोहल्यावर चढले. त्यांच्या तिन्ही लग्नाच्या भरपूर चर्चा झाल्या. त्यांचं पहिलं लग्न विमलाबाई यांच्याशी झालं. 1921 साली वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांचं लग्न 20 वर्षाच्या व्हि शांताराम यांच्याशी झालं. त्याचवेळी त्यांनी त्यांचा अभिनेता म्हणून पहिला सिनेमा केला असे म्हटले जाते. व्हि शांताराम हे त्यावेळचे फारच रुबाबदार आणि देखणे अभिनेते होते. त्यामुळे प्रत्येक अभिनेत्री त्यांच्यावर भाळायच्या. शूटिंग सुरू होण्यापूर्वी ते प्रत्येकाचा मेकअप तपासून पाहायचे. असेच एकदा एका स्त्रीपात्राचा मेकअप तपासण्यासाठी ते त्यांच्या रूममध्ये गेले, तेव्हा ती अभिनेत्री त्यांच्या पुढे खूपच कमी कपड्यांमध्ये आली. त्या अभिनेत्रीला वाटले की व्हि शांताराम आपल्याला असे पाहिले तर ते सुद्धा आपल्यावर भाळतील आणि आपल्याला प्रतिसाद देतील असं तिला वाटत होतं. हा सर्व प्रकार सेटवरच्या इतर काही स्त्रीपात्रांनी सुद्धा पाहिला. त्यामुळे ते यावर काय प्रतिसाद देतात हे सर्वांना पाहायचे होते. पण व्हि शांताराम अगदीच सुसंस्कृत असल्यामुळे त्यांनी शांतपणे त्या अभिनेत्रीला सांगितलं, 15 मिनिटात तुम्ही आवरून घ्या, तुमच्या मनात जे काही आहे तसं काहीच होणार नाही, मी थोड्या वेळाने येतो. आपल्या लग्नाशी एकनिष्ठ राहण्याचे त्यांनी ठरवलेलं. पहिल्या लग्नापासून त्यांना 3 मुली होत्या. मुलाचं नाव प्रभात ठेवलं. त्याच्या नावावरूनच त्यांनी प्रभात या सिनेमाची निर्मिती केली. 1933मध्ये त्यांचा पहिला कलर सिनेमा घेऊन जर्मनीला गेले होते. तिथे त्यांचा रुबाब पाहून अनेक तरुणी त्यांच्यावर घायाळ झाल्या. त्यांची जर्मन असिस्टंट जेनी ही सुद्धा कायम त्यांच्यासोबत असायची. ती त्यांच्या प्रेमात पडली. तिने सुद्धा तोकड्या कपड्यांमध्ये त्यांच्यासमोर जाऊन त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, ज्यावर ते भयंकर संतापले आणि लगेचच तिला तिच्या कामावरून काढून टाकले. स्वतःवर नीट ताबा ठेवणारे व्हि शांताराम हे अभिनेत्री जयश्री कामलकर यांच्या मात्र प्रेमात पडले. एकमेकांसोबत काम करताना त्यांच्यातील जवळीक वाढली आणि मग 1941 मध्ये त्यांनी लग्न केलं. त्यावेळी हिंदू मॅरेज ॲक्ट अस्तित्वात नसल्यामुळे पहिल्या पत्नीला घटस्फोट न देताच त्यांनी दुसरा संसारही थाटलेला. दोघं आपल्या व्यावसायिक आयुष्यात प्रगती करत असतानाच लोक मात्र त्यांना टोमणे मारत होते. पहिल्या पत्नीला वाऱ्यावर टाकून दुसरीसोबत संसार थाटला असं सर्वजण हिणवायचे. त्यामुळे त्यांची पहिली पत्नी फारच दुखावली गेलेली. त्यांच्या मानसिक स्थितीवर त्याचा परिणाम झाला. त्या एकट्याच हसत बसायच्या, बडबडत बसायच्या. लोक त्यांना या गोष्टीवर आवाज उठवण्यास सांगायचे, पण त्या म्हणायच्या की माझ्या घरात मी मानाने राहत आहे. उद्या काही झालं तर मला रस्त्यावर यायची वेळ येईल आणि बाहेर धुणीभांडी करावी लागतील. व्हि शांताराम यांना दुसऱ्या लग्नापासून 3 मुली झाल्या. दोन्ही लग्नातल्या मुलांमध्ये कधीच दुजाभाव त्यांनी केला नाही. जयश्री यांच्यासोबतच लग्न 15 वर्ष सुखाने चाललेलं, पण नंतर त्यांच्यात खटके उडू लागले. त्याचवेळी त्यांच्या आयुष्यात अभिनेत्री संध्या देशमुख यांनी प्रवेश केला. या दोघांच्या जवळकीच्या चर्चा जयश्री यांच्यापर्यंत पोहोचल्या. त्यानंतर त्यांनी व्हि शांताराम यांच्यासोबत घटस्फोट घेतला, कारण त्यावेळी हिंदू मॅरेज ॲक्ट अस्तित्वात आलेला. या घटस्फोटाच्या एका महिन्यातच व्हि शांताराम यांनी संध्या देशमुख यांच्याशी तिसरं लग्न केलं. जयश्री यांच्यासोबत खटके उडायला लागल्यानंतर व्हि शांताराम आपल्या पहिल्या पत्नीकडे काही दिवस राहायला गेलेले. पण जेव्हा संध्या देशमुख यांच्याशी लग्न केले तेव्हा पुन्हा त्यांनी नव्या संसाराकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यामुळे व्हि शांताराम हे आपल्या सोयीनुसार आपल्या पहिल्या पत्नीचा वापर करतात असे लोक म्हणू लागलेले. मात्र व्हि शांताराम यांनी कधीच आपल्या पहिल्या पत्नीला वाऱ्यावर सोडलं नव्हतं. त्यांना संपूर्ण खर्च राजकमल स्टुडिओमधून केला जात होता असं त्यांनी सांगितलेलं. व्हि शांताराम यांच्या निधनानंतर सुद्धा राजकमल स्टुडिओमार्फतच त्यांचा खर्च भागवला जात होता. असं होतं व्हि शांताराम यांच्यातील काही खाजगी गोष्टी.